सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधील आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे सतरा ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुःखद निधन झालंय. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा शोकसागरामध्ये बुडालाय. त्यांच्या निधनानं जिल्ह्यामधील सर्वसामान्य जनतेच्या मनामधील माणूस हरवला आहे, असे प्रतिपादन शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केलंय. अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी राहुरी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये शिवसेना शेतकरी सेनेच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार आणि माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अनेक जणांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. रवींद्र मोरे म्हणालेत की काल सकाळी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे निधन झाल्याची बातमी मला समजली तेव्हा आम्ही एकदम अस्वस्थ झालो होतो. कर्डिले साहेबांच्या जाण्यानं तालुक्याला आणि आपल्याला फार मोठी हानी झाली आहे. कर्डिले कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय, त्यामधनं सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो, असं मनोगत व्यक्त करून रवींद्र मोरे यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर गंगाधर सांगळे म्हणालेत की शिवाजीराव कर्डिले हे एका शेतकरी कुटुंबामधील होते. कोणतंही पद नसताना त्यांनी समाजकारण सुरू केलं. त्यानंतर सरपंच पदापासनं त्यांनी आपला राजकीय प्रवास सुरू केला. त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा बँकेचे चेअरमन, आमदार, राज्यमंत्री अशी एकापेक्षा एक मोठी पदं भूषवली. मात्र त्यांनी आपला साधेपणा कधीच सोडला नाही. ते कायमच सर्वसामान्य जनतेचे नेते म्हणूनच राहिले. याप्रसंगी doctor Sachin Pawar, Rambhau Jagtap, B M More, Saurabh Jadhav, Dada Rothe, Sahebrao Jagtap, Sandeep Kadam, Dinesh Varale, Mahesh Varale, Kishor Varale, Sandeep Khade, Changdev Salunke, Vasant Kadam, Rajendra Londhe, Balasaheb Kadam, Ashok Tanpure, Sunil Shirsat, Sunil Sinare, D K Dalvi, Madhav Unde, Namdev Chavan, Jayant Pawar, Pandurang Dethe आदी ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यांचं अचानक नि <clears throat> अचानक निधन झालं आणि ज्यावेळेस ती बातमी कळाली आम्हाला तर तो अ, असा धक्का बसल्यासारखं वाटलं, कारण की परवाच्या परवाच ते शिवमहापुराण कार्यक्रमात मी त्यांना बघितलं होतं आणि काल सकाळी तर अचानक बातमी आल्यामुळं एकदम असं अस्वस्थ झाल्यासारखं झालं. आणि साहेबांच्या जाण्याने तालुक्याच्या दृष्टीने ही खूप मोठी हानी झालेली आहे आपल्या सर्वांचीच. आणि कर्डिले साहेबांचं जर बघितलं तर एकदम ग्राउंडवरचा माणूस, शेतकरी कुटुंबातला माणूस, दूध घालणारा माणूस, सगळ्या याच्यातून ते सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस होता. आणि त्यांच्या जाण्याने अहमदनगर जिल्हाच नाही महाराष्ट्र राज्यावर ही शोककळा पसरलेली आहे आपल्यावर. त्यांच्या कुटुंबावर पण खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला या धक्क्यातून बाहेर निघण्याची शक्ती देव हीच मी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने, महाराष्ट्र राज्य शे शेतकरी सेनेच्या वतीने, महाराष्ट्र राज्य शिवसेनेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आमदार आणि महाराष्ट्र शासनाचे माजी मंत्री कैलासवासी शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांना आज अहमदनगर जिल्हा आणि महाराष्ट्र प्रांत शेतकरी सेनेचे सेनेच्या वतीने एकनाथराव शिंदे शिवसेना प्रणित शेतकरी सेनेच्या वतीने आज राहुरीमध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांना आम्ही अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे. या.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre,
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.